पण थांबा, मटण खाल्ल्यानंतर होऊ शकतो तुम्हाला हृदयविकार. मटण खाल्ल्यानंतर काही दिवसाच्या आतच तुम्हाला येऊ शकतो हार्ट अटॅक, असा एक रिसर्च समोर आलेला आहे. होय, चुकीच्या मटणाच्या सेवनामुळे तुम्हाला येऊ शकतो हृदयविकाराचा झटका, हे आता सिद्ध झालं आहे. देशात हृदयविकारांच्या झटक्याचं जे काय प्रमाण आहे तर ते वृद्ध व्यक्तींपासून तरुण व्यक्तीपर्यंत प्रमाण वाढलेलं असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर याच्यावर अभ्यास झालेला आहे. आणि त्या अभ्यासात असं लक्षात आलं की हृदयविकाराचं सगळ्यात मोठं कारण आहे रक्तामध्ये कोलेस्टेरॉलची पातळी वाढणं. आणि कोलेस्टेरॉलची पातळी वाढण्यामागे एक मटण जे कारणीभूत ठरले आणि जे मटण आपण नेहमी खात असतो ते जर आपण बंद केलं नाही तर अगदी काही तासाच्या आतच आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो, असा इशारा देखील मिळालेला आहे. तर व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की काय आहे हार्ट अटॅकचं खरं कारण, कोलेस्टेरॉल नेमकं कशाने वाढतं, मटणाशी याचा संबंध काय आहे, हे कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, कायम निरोगी राहण्यासाठी काय करायला पाहिजे, तर याच्या काही अगदी निवडक आणि नवीन टिप्स आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आणि दुसऱ्या व्हिडिओंसारखं आम्ही तुम्हाला मटण खाणं बंद करा किंवा एखादा पदार्थ आहारातून वगळा असं न सांगता अशा काही सोप्या गोष्टी आम्ही तुम्हाला सुचवू की ज्यामध्ये तुमच्या आहारात कुठलाही बदल न करता तुमचा हृदयविकाराचा धोका हा शून्य होणार आहे. तर त्यामुळेच अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भारतात हृदयविकाराच्या झटक्यांचं प्रमाण अतिशय वाढल्यामुळे आणि तेही तरुणांमध्ये जास्तीत जास्त प्रमाण वाढल्यामुळे त्याच्यावर मोठा रिसर्च झाला आहे. आणि या रिसर्चमध्ये असं लक्षात आलं आहे की हृदयविकार येण्यामागे, हृदयविकाराचा झटका, हार्ट अटॅक येण्यामागे, हार्ट स्ट्रोक येण्यामध्ये सगळ्यात मोठं कारण आहे रक्तामध्ये कोलेस्टेरॉलची पातळी वाढणं. आता हे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल, पण अजून पुढे याच्यामध्ये अभ्यास करताना असं देखील लक्षात आलेलं आहे की रक्तामधील कोलेस्टेरॉल, रक्ताचा ब्लड प्रेशर आणि रक्तामधली साखर या तिन्ही गोष्टी एकमेकाशी एकदम निगडीत असतात. होय, जर एखाद्या व्यक्तीचा कोलेस्टेरॉल जर वाढलेला असेल तर त्याला बीपीचा त्रास होऊ शकतो किंवा शुगरचा त्रास असेल तर त्याला कोलेस्टेरॉल देखील वाढू शकतं. म्हणजे या तिन्ही गोष्टी एकमेकाशी अतिशय निगडीत आहेत. मग आता आपण जाणून घेतोय की हे कोलेस्टेरॉलची पातळी तुमच्या शरीरातून आपोआप जर कमी करायची असेल, तुमच्या आयुष्यात कधी कोलेस्टेरॉलची पातळी वाढून द्यायची नसेल, हृदयविकाराच्या झटक्याची शक्यता शून्य करायची असेल आणि याबरोबरच बीपी आणि शुगरचा त्रासही आयुष्यात होऊ द्यायचा नसेल तर 4 ते 5 टिप्स आम्ही सांगत आहोत ज्या अतिशय सोप्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला काहीही बंद करायचं नाही, थोडासा बदल करायचा आहे. मनसोक्त खायचं आहे, कुठेही मन मारायचं नाही, फक्त टिप्स फॉलो करायच्या आहेत. पण त्याआधी हा रिसर्च किंवा हे संशोधन जाणून घेणं फार गरजेचं आहे, कारण की कोलेस्ट्रॉल हा एकमेव आजार नसून याच्याशी संबंधित बीपी आणि शुगर देखील आहे. तर होतं काय, बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीचं जर कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल तर डॉक्टरांकडे गेल्यावर त्याला डॉक्टर कोलेस्टेरॉल कमी करण्याची गोळी देतात. वर्षभर 6 महिने ही गोळी घेतल्यानंतर ज्यावेळेस तो परत चेकअपसाठी जातो तर त्यावेळेस असं लक्षात येतं की त्याचा बीपी, ब्लड प्रेशरचा त्रास त्याला चालू झालेला आहे. कारण की शरीरात या तिन्ही गोष्टी एकमेकाला जोडलेल्या आहेत. म्हणजे एक कमी झाली तर दुसरी वाढते, दोन कमी झाल्या तर तिसरी वाढते, म्हणजे मग त्याला बीपीचा त्रास त्या ठिकाणी सुरू होतो. मग डॉक्टर त्याला त्यावेळेस बीपीची गोळी त्या ठिकाणी लिहून देतात, म्हणजे मग त्याला बीपी आणि कोलेस्ट्रॉलची गोळी ही कंटिन्यू करावं लागते. काही दिवसांनी असं लक्षात येतं की त्याला शुगरचा देखील त्रास चालू झालेला आहे. म्हणजेच याच्यावर गोळ्या घेणं हे म्हणजेच एका प्रकारे जास्त आजारांना आमंत्रण देण्यासारखं आहे. मग आता तुमचा पहिला प्रश्न असेल की मग कोलेस्ट्रॉल वाढलं म्हणजे नेमकं किती किती लेवलच्या वरती गेलं का ते वाढलं समजायचं? तर एक आमच्या ठोकताळ्यानुसार, इंटरनेटवर केलेल्या सर्च केलेल्या माहितीनुसार 250च्या वर किंवा 200च्या वर जर तुमची त्या ठिकाणी टोटल कोलेस्ट्रॉलची लेवल जर गेलेली असेल तर त्या ठिकाणी ते धोकादायक असतं असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. मग आता असं काय करायचं की आयुष्यभर तुमचं कधी कोलेस्ट्रॉल वाढणार नाही, त्या कोलेस्ट्रॉलमुळे तुम्हाला बीपीचा त्रास होणार नाही, तुम्हाला शुगरचा देखील त्रास होणार नाही. तर आता सगळ्यात आधी एक गोष्ट समजून घ्यायची आहे की माणसाच्या शरीरात नेमकं कोलेस्ट्रॉलचं काम काय असतं, कोलेस्ट्रॉल तयार कसं होतं किंवा कोलेस्ट्रॉल नेमकं निर्मिती तरी कशी होती. तर मग गोष्ट अशी लक्षात घेण्यासारखी आहे की कोलेस्ट्रॉल हे असं केमिकल आहे की ज्याची देवाने त्याला निर्मिती करण्याची क्षमता फक्त प्राण्यालाच दिलेली आहे. कोणत्याही वनस्पतीजन्य वनस्पती त्या ठिकाणी कोलेस्ट्रॉल तयार करू शकत नाही, पण सर्व प्राणी कोलेस्टेरॉल तयार करू शकतात. मग आपलं शरीर देखील त्याला पाहिजे तितकं कोलेस्टेरॉल तयार करत असतं. मग गंमत कधी होते की ज्यावेळेस आपण बाहेरून कोलेस्ट्रॉलयुक्त आहार घेतो मग त्यावेळेस त्याची पातळी वाढून जाते आणि बॉडीला ते कंट्रोल करणं मुश्किल होऊन जातं आणि हळूहळू ते कोलेस्टेरॉल तो आपल्या नसांमध्ये साचत जातं आणि त्यानंतर तुमचं ब्लॉकेजेस होणं, रक्तपुरवठा कमी होणं असे प्रकार होऊन हार्ट स्ट्रोक किंवा हृदयविकाराचा झटका येत असतो. मग आता कोणते असे पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये कोलेस्टेरॉल जास्त प्रमाणात असतं? तर यासाठी सुद्धा एक फार सोपा नियम आहे. जे पदार्थ प्राणीजन्य आहेत, मग ज्यामध्ये प्राण्याचं मांस असेल, प्राण्याची अंडी असतील, प्राण्याचं दूधसुद्धा असेल किंवा दुग्धजन्य पदार्थ असतील, जो पदार्थ प्राण्यापासून येतो त्या सर्वच पदार्थामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण असतं. मग आता तुम्ही म्हणाल मग आता आम्ही काय सर्व खाणंच बंद करायचं का? पण त्यामध्ये सुद्धा एक सोपी टिप्स आम्ही तुम्हाला सांगतोय की ज्याने तुम्हाला काहीच बंद न करता तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आता बऱ्याच लोकांचा भ्रम असा आहे काजू बदाम ज्या तेलकट वस्तू आहेत त्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतं, पण तसं काहीच नाही आहे. फक्त प्राणीजन्य पदार्थामध्ये त्या ठिकाणी कोलेस्टेरॉल असतं. आता काही लोकं म्हणतील की आम्ही तर मटन चिकन खात नाही तरी आमचं कोलेस्ट्रॉल वाढलं, पण ते जर दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ खात असतील तर त्यामुळे त्यांचं कोलेस्टेरॉल वाढू शकतं.
मग आता प्राणीजन्य पदार्थामध्ये जर कोलेस्टेरॉल आहे तर मग ते खायचं का नाही? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपण असे प्राण्यांचं मांस खाल्लं पाहिजे किंवा असे प्राणीजन्य पदार्थ खाल्ले पाहिजे की ज्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलची पातळी अतिशय कमी आहे. आता तुमचा पुढचा प्रश्न येईल की कसं आम्ही शोधायचं की कोणत्या प्राण्यामध्ये कमी कोलेस्ट्रॉल आहे, कोणत्या प्राण्यामध्ये जास्त कोलेस्ट्रॉल आहे? तर साधा नियम आहे, ज्या प्राण्याला जास्त पाय त्या प्राण्याच्या मटणामध्ये जास्त प्रमाणात कोलेस्ट्रॉल, आणि जितके कमी पायाचा प्राणी त्याच्या त्याच्या शरीरामध्ये तितकं कमी कोलेस्ट्रॉल तयार होतं. आता उदाहरणार्थ आपण बोकडाचं मटण खातो, बोलाईचं त्या ठिकाणी मटण खातो, तर त्यांना 4 पाय असतात, तर त्यांच्यामध्ये कोलेस्ट्रॉलची मात्रा ही सर्वाधिक असते. त्यामुळे मटण खाणं, बोकडाचं किंवा बोलाई किंवा 4 पाय असणाऱ्या प्राण्याचं जर तुम्ही मटण खात असाल तर ते अतिशय धोकादायक असतं. त्याला टेक्निकल भाषेमध्ये रेड मीट देखील म्हणत असतात. आता मग त्याच्या खालोखाल अगदी कमी प्रमाणात जे असतं ते म्हणजे पक्षीवर्गीय. मग यामध्ये कोंबडी असेल किंवा तितर किंवा इतरही पक्षी असतील तर या पक्ष्यांना 2 पाय असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण त्या बोकडापेक्षा कमी त्या ठिकाणी असतं. आता तिसरं आणि सर्वात सुरक्षित जास्त ते म्हणजे पाण्याखालचे प्राणी म्हणजेच मासे. आता माश्याला तर पायच नसतात, मग त्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात म्हणजे अगदी सुरक्षित प्रमाणे तुम्ही मासे खाऊ शकता. मग माशांमध्ये किंवा पाण्याखालच्या प्राण्यांमध्ये देखील खेकडा असा प्राणी आहे की त्याला भरपूर पाय असतात, झिंगा हा देखील असा प्राणी आहे की त्याला देखील भरपूर पाय, ऑक्टोपस हा प्राणी देखील काही देशांमध्ये खाल्ला जातो, त्यालाही पाय असतात, तर ते प्राणी देखील तुम्ही टाळले पाहिजे. तर अशा पद्धतीनं ज्या आहारामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण आहे ते पदार्थ जर आपण आपल्या शरीरात जर घेतले नाही तर आपल्या शरीरात तयार होणारं कोलेस्ट्रॉल तितकंच त्या ठिकाणी शिल्लक राहील आणि शरीर बरोबर ते त्या ठिकाणी त्याला पचवण्यास सक्षम आहे. पण आपण हे वरतून त्या ठिकाणी जे घेतो, आहाराद्वारे जे आपल्या शरीरात आपण टाकतो, खरा त्यांनीच तर प्रॉब्लेम चालू होतो आणि मग तिथूनच या अडचणी सुरुवात होत असतात. त्यामुळे त्याला एकमेव पर्याय असा आहे की आपण अशा प्राण्याचं किंवा असं अन्न खाल्लं पाहिजे की ज्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलचं अतिशय कमी प्रमाण असणार आहे. तर ही होती मित्रांनो हृदयविकाराच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती. कोणताही निर्णय घेण्याआधी तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा अशी आमची तुम्हाला विनंती. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.